नमस्कार सर्वांना, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये सूर्याची पूजा करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस पवित्र मानला जातो. रविवार हा सूर्याचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्यदेवासाठी विशेष प्रार्थना केली जाते. एकोणावीस जानेवारीपासून माघ महिन्याची सुरुवात होत आहे. सूर्यदेवाच्या पूजेसाठी हा महिना खूप खास मानला जातो. या महिन्यामध्ये रथसप्तमी येते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. यावेळी रथसप्तमी पंचवीस जानेवारी रोजी आहे. या दिवशी भगवान सूर्याला जल अर्पण करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा आणि दान केल्याने आरोग्य आणि यश मिळते. रथसप्तमीचा दिवस हा मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस असतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला प्रार्थना करण्याची प्रथा आहे. यावर्षी रथसप्तमीला सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी सूर्योदय होईल. रथसप्तमीला पवित्र नदीमध्ये स्नान करणं देखील एक सामान्य प्रथा आहे. यावेळी रथसप्तमी रविवार पंचवीस जानेवारी रोजी असून सप्तमीची सुरुवात ही पंचवीस जानेवारीला रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी होणार असून त्याची समाप्ती ही रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी होईल. यावर्षी रथसप्तमीला स्नान करण्याचा शुभमुहूर्त हा पहाटे पाच वाजून सव्वीस मिनिटांपासून सुरू होईल आणि सकाळी सात वाजून तेरा मिनिटांपर्यंत असेल. रथसप्तमीचा मुख्य केंद्रबिंदू म्हणजे सूर्यदेवाची पूजा. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जीवनाचा स्रोत मानले जाते. सूर्याच्या प्रकाशामुळे जीवन, कृषी आणि आरोग्य टिकते अशी श्रद्धा आहे. रथसप्तमीवर सूर्यदेवाचे पूजन केल्याने आपल्याला अनेक आरोग्यदायी फायदे होतात असे म्हटले जाते. शरीराला नवीन ऊर्जा लाभते, आरोग्याचा समतोल राहतो, मानसिक शांतता आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते. हे सर्व करणे रथसप्तमीला अत्यंत शुभ मानले जाते. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांच्या जन्मदिनाशी संबंधित मानला जातो. या दिवशी सूर्यदेव रथावर आरूढ होऊन उत्तरायणाकडे प्रस्थान करतात अशी धार्मिक मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य हा आत्मा, आरोग्य, मान, सन्मान आणि नेतृत्वाचा कारक ग्रह आहे. रथसप्तमीला सूर्यपूजा केल्याने या क्षेत्रामध्ये लाभ होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची पूजा कशी करायची आहे, दान काय करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालण्याला अतिशय महत्त्व आहे. तर हे दूध उतू घालत असताना ते कोणत्या दिशेला उतू घालावं, त्याचबरोबर घरामध्ये छोटे छोटे कोणते अजून उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, त्याचबरोबर हाईप बटनलाही प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
रथसप्तमी हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि या दिवशी दान पुण्य करणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. या दिवशी सूर्याची पूजा करून, उपवास करून सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळू शकते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांचं विधिवत पूजन कसं करावं, दान काय करावं, असे कोणते छोटे छोटे उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत, ही सगळी माहिती जी आहे ती आपण आता एक एक करून जाणून घेऊयात.
रथसप्तमीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर उत्तमच आहे. तर उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, कच्चं दूध आणि थोडंसं केसर टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. सूर्यदेवांचा रंग पिवळा म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसण्याला महत्त्व आहे. पिवळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. आपल्या घराच्या अंगणामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. आता रथसप्तमीची पूजा करण्याआधी सर्वप्रथम तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. रथसप्तमीची पूजा ही तुम्ही तुमच्या तुळशीसमोर अंगणामध्ये करू शकता किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये करू शकता. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहताय, घरासमोर अंगण नाहीये, तर अशा वेळेस फ्लॅटमध्ये असलेल्या बाल्कनीमध्ये आपण जिथे तुळस ठेवलेली असते तिथे देखील सूर्यनारायणाची रथसप्तमीच्या दिवशी पूजा केली जाते. किंवा तुम्ही देवघराच्या बाजूला किंवा देवघरासमोर एखादा छोटासा पाट किंवा चौरंग ठेवून त्यावरती तुम्हाला सूर्यनारायणाचं प्रतीक काढायचं आहे आणि त्याची पूजा तुम्ही करू शकता. तुळशीसमोर करणार असाल तर तुम्हाला रांगोळीच्या साहाय्याने किंवा बऱ्याच ठिकाणी रक्तचंदनाचा वापर करून सूर्यनारायण काढले जातात. आता रथसप्तमी असल्याने आपल्याला रथ हा काढावा लागतो. रथसप्तमी हा दिवस आहे जेव्हा सूर्यदेव हिरे जडवलेल्या सोन्याच्या रथात बसले होते. स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्यांनी त्याबद्दल देवांना विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवांना विचारले. तेव्हा देवांनी सूर्यदेवांना बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणतात. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. रांगोळीच्या साहाय्याने असा रथ काढणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही प्रिंटेड एखादं चित्र जे आहे ते रथसप्तमीचं ते आणू शकता. जर तुम्ही देव्हाऱ्यामध्ये अशी पूजा करणार असाल तर तिथे तुम्हाला हे चित्र ठेवायचं आहे. किंवा तुम्ही सूर्यांची तांब्याची जी प्रतिमा मिळते बाजारामध्ये ती जरी पूजेमध्ये ठेवली तरीही चालते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतात.
रथसप्तमी हा आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्यांचे पूजन करतात. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात. रथाची बारा चक्रे बारा राशींचं प्रतीक आहे असे मानले जाते. आता रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांचं चित्र काढल्यानंतर किंवा सूर्यदेवांची प्रतिमा तुम्ही समोर घेतल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहे. त्यावरती सुपारी स्वरूप गणपतींचं तुम्हाला विधिवत पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी सात धान्यांना खूप महत्त्व आहे. मग तुम्ही कोणतेही तुमच्या घरात असलेले सप्तधान्य जे आहेत ते बोळक्यांमध्ये भरून घेऊ शकता किंवा तुम्ही सात वाट्या घ्यायच्या आहेत आणि त्या वाट्यांमध्ये सात प्रकारचं धान्य जे आहे ते तुम्हाला भरून घ्यायचं आहे. रथसप्तमी असल्याने तुम्हाला रथ काढून सात प्रकारच्या धान्यांचं पूजन करायचं असतं, म्हणून तुम्हाला या पूजेमध्ये सात धान्य जे आहेत ते घ्यावे लागतात. तुम्ही बोळक्यांमध्ये घेऊ शकता किंवा सांगितल्याप्रमाणे वाटीमध्ये हे धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. रथसप्तमीचा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेसाठी उत्तम मानला जातो. असे केल्याने अक्षय फळे मिळतात आणि सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची पूजा केल्यास सर्व सुख प्राप्त होते, त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते असे सांगितले जाते. तर रथसप्तमीच्या दिवशी अशा प्रकारे तुळशीसमोर तुम्हाला रथात बसलेला सूर्यनारायण काढायचे आहेत किंवा तुम्ही सूर्यनारायणाची प्रतिमा जी आहे ती एखाद्या चौरंगावरती किंवा पाट्यावरती ठेवू शकता. सर्वप्रथम तुम्हाला गणपतींचं विधिवत पूजन करायचं आहे. सुपारी किंवा तुम्ही गणपतींची मूर्ती घेतली असेल तर ती तुम्हाला या पूजेमध्ये ठेवायची आहे. त्यांच्या पूजनाने सुरुवात करायची आहे. गणपती स्वरूप सुपारीला किंवा गणपतींच्या मूर्तीला तुम्ही घेतलेला असेल तर त्यांना तुम्हाला सर्वप्रथम गंध, अक्षदा, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. सूर्यदेवांचं चित्र किंवा सूर्यदेवांची रांगोळी जी तुम्ही काढलेली आहे त्यावरती फुलाने पाणी, त्यानंतर फुलाने दूध अर्पण करायचं आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. पिवळ्या रंगाची फुलं तुमच्याकडे असतील तर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. सूर्यमंत्र आणि सूर्य चालिसाचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर सूर्यदेवांची आरती करावी. आता सूर्याची आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तिथे तुम्हाला आरती वगैरे मिळून जाईल. आणि नैवेद्यामध्ये तुम्ही साखरेचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी दूध देखील उतू घालावं लागतं. दूध उतू घालत असताना ते कोणत्या दिशेला उतू गेलं पाहिजे याची देखील मी माहिती शेअर करते पुढे. पण आता आपल्याला सूर्याचं विधिवत पूजन झाल्यानंतर जर तुम्ही ही ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करणार असाल तर सर्वप्रथम अशा प्रकारे विधिवत तुम्हाला रथसप्तमीचं पूजन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा सूर्योदय जो आहे तो सकाळी सहा नंतर होतो. त्यानंतर मग तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला या पूजेसाठी उशीर होणार असेल तर सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की मग तुम्हाला सर्वात आधी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यानंतर रथसप्तमीचं पूजन करायचं आहे. स्वयंप्रकाशित सर्व सृष्टीला प्रकाश देणारा असा सूर्य, या सूर्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रोज सूर्याला अर्घ्य द्यायला हवे. पण रोज देणं शक्य नसेल त्यांनी किमान रथसप्तमीच्या दिवशी अगदी दोन मिनिटांमध्ये सूर्याला अर्घ्य द्यावे. तुमच्या मुलांच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील, नोकरी व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी मुलांच्या हातून देखील सूर्याला अर्घ्य द्यावे. कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होतो आणि यामुळे जेही अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येतात ते अडथळे दूर होऊन त्यांची उत्तरोत्तर प्रगती होते. तर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश घ्या किंवा तुम्ही पितळेचा घेऊ शकता, पण स्टीलचा घेऊ नका. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी नेहमी तांब्याचा किंवा पितळेचा कलश वापरावा. त्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, थोडंसं लाल रक्तचंदन असेल तर ते टाकायचं, अक्षदा टाकायच्या, एखादं लाल रंगाचं फूल तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पूर्व दिशेकडे उभं राहून सूर्यदेवांना आपला हात उंचावून अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना तुम्ही सूर्यांची बारा नावं उच्चारू शकता किंवा ओम सूर्यदेवाय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. जेव्हा सूर्याला अर्घ्य देत असताना पाणी खाली पडतं, ते पाण्याचे शिंतोडे आपल्या अंगावर उडाले तर आपला उद्धार होत असतो अशी मान्यता आहे. त्याचबरोबर या दिवशी सूर्यांना तुम्हाला ओवाळायचं आहे. आपण रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या प्रतीकाचं किंवा रांगोळीने काढलेल्या रथात बसलेल्या सूर्यदेवांचं पूजन तर केलंच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला प्रकाश देणाऱ्या आकाशातील सूर्याचं देखील या दिवशी पूजन करावं. मुलांच्या हातून देखील तुम्ही अशा प्रकारे पूजा विधी करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दूध देखील उतू घालायचं असतं. रथसप्तमीच्या दिवशी दूध कोणत्या दिशेला उतू गेलं पाहिजे याला देखील महत्त्व आहे. तर दूध तुम्ही गॅसवरती देखील तपवू शकता किंवा तुम्ही एखादा तवा घ्या, त्यावरती गाईच्या शेणाच्या गौऱ्या ठेवू शकता, त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवून त्या प्रज्वलित करा किंवा तुम्ही अशाच प्रकारे हवन कुंडाचा देखील वापर करू शकता. आणि बघा आपण संक्रांतीच्या वेळेस जे बोळके आणले होते त्या बोळक्यामध्ये आपल्याला दूध भरायचं असतं आणि या दुधामध्ये थोडीशी साखर आणि थोडेसे तांदूळ टाकायचे असतात आणि हे दूध जे आहे ते या मंद आचेवरती आपल्याला तापवायला ठेवायचं असतं. हा विधी जो आहे तो बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी केला जातो. आमच्याकडे सकाळीच म्हणजे रथसप्तमीचं पूजन झाल्यानंतर लगेचच हा विधी करतात. तुमच्याकडे जशा प्रकारे हा विधी केला जातो त्याच प्रकारे तुम्हाला हा विधी करायचा असतो. गॅसवरती देखील तुम्ही अशाच प्रकारे हे जे मातीचं बोळकं आहे ते ठेवायचं आहे. दूध उतू जात असताना त्याची दिशा देखील महत्त्वाची आहे, म्हणूनच आपल्याला बोळक्याचं जे मुख आहे ते उत्तरेकडे करून ठेवायचं आहे. ज्यावेळेस दूध उत्तरेकडे पडतं त्यावेळेस आपली, आपल्या घराची, आपल्या पतीची, मुलांची उत्तरोत्तर प्रगती होते अशी मान्यता आहे.
सूर्यदेवांच्या उपासनेसोबत अतिशय महत्त्वाचा हा विधी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा असतो. रथसप्तमीच्या दिवशी अनेक जण सूर्यनारायणाचं व्रत ठेवतात. बघा, तुम्हाला माहिती आहे की पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्यदेवांचं पूजन करण्याला महत्त्व आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी देखील सूर्यदेवांसाठी व्रत आणि उपवास केला जातो. पण व्रत आणि उपवास करणं शक्य नसेल तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला रथसप्तमीचं पूजन करायचं आहे आणि दूध देखील उतू घालायचं आहे. थोडंसं दूध खाली उतू जातं, उरलेलं दूध जे आहे ते कुटुंबातील सदस्यांनी प्रसादा स्वरूप सेवन करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जसं तिळाचं महत्त्व आहे तितकंच महत्त्व रथसप्तमीच्या दिवशी देखील तिळाला आहे. त्यामुळे रथसप्तमीच्या पूजेमध्ये किंवा सूर्याला अर्घ्य देत असताना पांढऱ्या तिळाचा किंवा काळ्या तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. चिमूटभर काळे तीळ आपल्याला सूर्याला अर्घ्य देत असताना टाकायचे आहेत आणि सूर्यदेवांना देखील नैवेद्यामध्ये तुम्ही तिळगुळाची पोळी नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी रथसप्तमीच्या दिवशी पूर्णावरणाचा नैवेद्य केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या प्रकारे तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. पण हा दूध उतू घालण्याचा जो विधी आहे तो तुम्हाला अर्पण करायचा आहे. हा विधी केल्याने हा जो नैवेद्य आहे तो सूर्यदेवांपर्यंत पोहोचतो अशी मान्यता आहे. कारण सूर्याचं उत्तरायण सुरू असतं आणि उत्तर दिशेला हे दूध उतू गेल्याने सूर्यांपर्यंत आपला हा नैवेद्य पोहोचतो. तर रथसप्तमीची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, दूध कसं उतू घालावं याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. झालेली सेवा मी सूर्यदेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री swami samarth.